हा घेजो किराणा, घेजो किराणा आणला आता. आता काही राहिलं असेल तर सांगून देजो. आता जे जे पाहिजे ते माझ्या मनानं आणलं मी.
मी तर सांगितलं नाही हो तुम्हाला किराणा आणा म्हणून, स्वतःच्या मनानच घेऊन आले काय? हा किती रुपये बसले याच्यात? लय रुपये गेले असं नाही? काय आणा लागत होता एवढा? जरा जरा आणते आपला.
हो आता कसं पोरगी आहे घरी, लागतेच खाले, तर घे करून. आता आहे पोरगी तर पोरगी करू लागते. होते दोघी माहिली पिकून करणं, करून घ्या मग आता आजपासून काय करता तो.
पोरगी करू लागते तुमची. पोरीचा निवाड तर पडला पाहिजे करायचा. पोरगी काय करते? काही नाही करत. आणि पोरगी खाते काय हे? तुमची पोरगी नाही खाते. तुमच्या पोरीला चटका पाहिजे बाहेरचा, पिझ्झा हे ते पाहिजे. पाहिला होता कधी तुम्ही बापाच्या जन्मात? पिझ्झा, बर्गर, काय काय म्हणते काय काय नाही ते पाहिजे तुमच्या पोरीले.
घे करजो खाते. कसं आहे आता दुसरी पोरगी येऊन झाल्यावर अजून पोरगी राहतेच घरी मग.
हो बापा आणा, करतो काय काय करायचं आहे तर. आता कुठं चालले तुम्ही?
आता कुठं जाईन मी? आता आपल्या दुकानावर जातो, बसतो जराभर. जे झाला धंदा पाणी ते झाला.
चाल बापा करतो आता काय काय करायचं आहे तर. दोन बुडा बुडी लागतेच किती त्याला असं वाटलं का खाते बा पोरगी. पोरगी तर चटकेला बापा. हा कायची खाते आणि करू तरी कायची लागते नेट लागे मोहिनी, काही नाही करू लागत ते. जे होते ते करतो बापा आज मायाच्यानं. आई काय आणलं बाबांना? अगं किराणा होय मोहिनी, आता करायला लागेल ना लाडू चिवडा शंकरपाळी अनारसे, तर त्याच्यासाठी आणला. चल बरं आज करू लाग बरं मला. आई मी काय म्हणतो, मी जातो म्हणतो आता माझ्या घरी. किती दिवस राहू आता? आता दिवाळी आली ना परवाची, मग आता किती दिवस राहू? जातो म्हटलं घरी. तुझ्या घरी जातो? तुला बोलावलं तर नाही हो, त्या सासूचा फोन नाही आला. हा नाही तुझ्या नवऱ्याचा फोन आला, मग कशी जातो बाबा तू? आई नाही बोलावलं, माझ्या घर आहे शेवटी ते, मी जाऊ शकतो. मला काही कोणी मनाई नाही करणार आहे काय आली म्हणून, हाकलून थोडी देणार आहे काही. माझ्या हक्काचं घर नाही ते. आता तू म्हणतो इथे आली तर इथं काम कर, तिथचे तसे म्हणते. मग आई माझं घर कोणतं हो? ते ते जर म्हटलं का हे तुझं घर नाही, इथं तू म्हणता का हे तुझं घर नाही, मग आता माझं घर कोणतं आहे? मग त्याच्यापेक्षा आता तिथंच जातो ना, माझ्या हक्काचं घर तेच आहे, तिथंच जातो आणि तिथंच राहतो आता. हो हे तर बरोबरच आहे तुझं. पण आता एवढ्या यानं आली तू देवाच्या समोर, आता मला करू सवरू लागायचं सोडून चालली गावाले. करू लागलं जरासं. हे एवढं मोठं सामान आणलं त्या बाबानं, पोरगी आहे बा करू लागते, माझ्या एकटीला काय काय जपते हो? म्हणून आता तुझ्या भरोशावर आणलं बाबा. आणि आता तू जातोय म्हणतो. आई तुझ्या कोण जेवढं होती की नाही तेवढंच कर जरा जरा, जास्त काही करू नको. पण मी काही थांबत नाही आता, एवढं करायसाठी थांबणं नाही पुरत मला, मी जातो आता घरी. ठीक आहे बाबा जाय. काय असं आहे आता काम करायच्या जीवावरून राहिलं तर तिथं जातो म्हणते. बरोबर आहे ना, साऱ्या सुखसुविधा आहे ना तिथं. इथं कायचं गमते आता, इच्छी जरी होय पण इथं गमत नाही तिला आता. हा आता तिथंच गमते. कसं आता तिथं सारं बरोबर आहे ना. हा जरासं काम नाही सांगितलं पाहिजे, म्हणजे माझ्या इथं भावत नाही बापा बोलायला आजकाल. चल आता सगळं झालं, आता सगळं सगळं उचलतो आणि डब्यात भरून ठेवून देतो. आता पहिले सांगून दे झालं म्हणून सारं. वाव काय स्वीट डिश आहे, किती छान. ते तुमच्याकडे काय आहे? ते मला पाहिजे होतं. परी लड्डू आहे, पण हे खाता नाही येत काही सध्या. आपण लक्ष्मीपूजनासाठी केले का नाही, जोपर्यंत लक्ष्मीपूजन नाही होत ना तोपर्यंत हे खाता नसते येत, मग खाता येते, मग सगळेच जण खाऊ शकते.
असं कसं, मला तर आवडतात ते. द्या मला थोडेसे, 2-3 देऊन द्या, 2-3 खाते मी. नाही बरे देता नाही येत ते, पूजेसाठी बनवले आहे. मग पूजा झाली की मग खाजे तू, मग सगळंच खाऊ शकते. मनाई नाही आहे खायसाठी, खावासाठीच बनवले. पण कसं आहे आता तू पूजा गिजा करशील नाही का? आता पूजेला थांबली, आता आपण कसं दरवर्षी पूजा करतो, मग सगळं झालं का मग सगळ्याला फराळ देतो, तसं फराळ खा लागते. तुम्ही मला खायला रोखता का? हा खाऊ द्या ना, तुम्हीच बनवलेत ना ते, मग काय झालं मला खायला दिले तर? पूजेला काही एवढं इम्पॉर्टंट आहे का की पूजेला ठेवायलाच पाहिजे आणि आपण नाही खायला पाहिजे? पूजेसाठीच तर बनवले ते, पूजेसाठी बनवले मग पूजेसाठीच ठेवावं लागेल ना, मग खाता येते ना आपल्याला. आपल्यासाठी जर बनवले असते तर मग कधी बनवले असते, आताच काय बनवले असते. आणि हे बाकीचं चकली, हे चकली खाऊ का मी? चकली खाऊ शकतो? चकली आणि हा लाडू खाऊ शकतो का हे? नाही नाही परी, काहीच नाही खाऊ शकत तू सध्या, काहीच नको खाऊ त्याच्यातलं, सध्या त्याच्यातलं काहीच खाता येत नाही पूजा झाल्याशिवाय. आणि खायचं असेल तर आता बाईला विचार आणि मग खाय. जाऊ बाई, तुम्ही जाऊ आहे तर जाऊ सारख्याच राहणार, सासू सारख्या वागायला पाहता. जे सासूने बोलायला पाहिजे ते तुम्हीच बोलता, सासू तरी काही बोलत नाही, तुम्ही तर समोर समोरच बोलता. म्हणजे तुमचाच अधिकार आहे का फक्त या घरात? माझा अधिकार नाही आहे का? मी पण सून आहे म्हटलं या घरची, फक्त तुम्हीच एकटा सून नाही आहे लाडाच्या. अरे बाप, अरे मी काय बोलू सासूसारखी, आणि मी वागूच काय बापा सासूसारखी? सासू सासूच्या ठिकाणी आहे, मी माझ्या ठिकाणी आहे. पण हे खाता नाही येत तर नाही खाता येत. अरे नंतर मग तू हे होऊ दे ना, लक्ष्मीपूजन होऊ दे, मग तुला जेवढे खायचे तेवढे खाऊ शकतो ना. वैशाली काय झालं हो? कायची काचाकिची चालू आहे बाबा तुमची? हा निघाला का तुम्हाला काचाकिची करायला दिवस? एक नाही गावात तर दुसरी आहेच काय काचाकिची करायला? आता बाई ह्या फराळ बनवला तर हे काय म्हणते परी मी खातो म्हणते, तर तिला म्हटलं मी पूजा झाल्याशिवाय खाता नाही येत म्हटलं, तर ते मलाच बोलून राहिली, परी खाता नाही येत ते पूजा झाल्याशिवाय. आणि तुला खायचंच आहे का नाही? तुझ्या नवरा कोण विकत बोलावून घे, पैसे तर लय आहेत तुझ्याजवळ, मग पैशाची तुला ठसून दाखवत, मग काय करते इथे हे आयतच खातं काय? बनू घेऊ लागली तिला जराशी, दिवसभराची ते मेहनत करून राहिली तर जरासं नसत म्हटलं करू लागतो म्हणून खाले भात चालली. आता बाई लय बोलून राहिला म्हटलं तुम्ही, मी इथे आली तेव्हापासून. ऐकते याचा मतलब असं नाही की तुम्ही बोलाच बोला मला. हा माझ्याकडे काही कमी नाही की प्रॉपर्टीची, पैशाची कमी नाही आहे, पण मी इकडे आली मला ते आवडलं म्हणून मी म्हटलं खाते म्हटलं तर नाही म्हणते. तुम्ही तर बस या सुनीला तर डोक्यावर बसून ठेवलंय आणि आम्ही मला तर तुम्ही बिलकुल विचारत नाही म्हटलं. ठसनी वानाची इतकं ठसन दाखवायला येते ते बापाच्या इस्टेटची. हा इथं करणं म्हणा तीर मारणं इथं, मग समजून कसं करायला लागते कष्ट. तर वैशाली काय हो तुला काय लहान लहान असून बोलते आणि तू ऐकतच ऐकते त्याची. जराशी कडक होय आता, हे जमत नाही असं नरम राहून. वैशाली आता बाई जराशीच मी म्हटलं खाऊ नको म्हटलं तर किती राग आला तिले. मला म्हणे जाऊ तर जाऊ सारखंच राहा म्हणे, सासू बनायची कोशिश नका करू म्हणे, अशा बरेच बोलायला लागल्या होत्या त्या.
आणि मग तुम्हीच म्हणता मला का बोलाय म्हणता, काय बोलू मी? आणि त्यात उलट मलाच उत्तर देते. आता काय करते याचं? आता हे डब्यात भरून ठेवून दे, नाही तर काही खरं नाही हो बाई, एक एक वस्तू लांबते इथून आता. आता बाई मी आता डब्यातच ठेवून राहिली होती भरून, तर ते आली तेवढ्यात, तर हे लड्डू खातो म्हणे. मी म्हटलं नाही हो खाऊ नको म्हटलं, ड्रायफ्रूटचे लड्डू केले म्हणे तुम्ही, खातो म्हणे मी. मी म्हटलं नाही हे खाता नाही येत म्हटलं, पूजासाठी केले म्हटलं, तर काही पूजा गिजा नसते म्हणे, काही खाल्लं चालते म्हणे, अशी म्हणायला लागली. मी म्हटलं जाऊ दे आता काय बोला बाबा हिच्यासोबत. तिची कमी जराशी मुरवा लागते ठणकी, अन ते दबून नाही राहिली तशी, कारण आता तो त्यानं कसं तिला डोक्यावर घेऊन ठेवलं ना, कायची दाबते बाबा ते. आता बाई तुम्हाला एक गोष्ट सांगू काय, वाईट नका वाटून घ्या. तर मी काय म्हणतो, मोहिनीला फोन करून बोलावून घ्या, मोहिनीच तिची जिरवू शकते. मोहिनी ते सारख्या सारख्या पडते का नाही, तर तेही मोहिनीला बोलली तरी असर नाही आहे, आणि मोहिनी तिला बोलली तरी असर नाही राहिला दोघीले. मला नाही बा, मला भावत नाही कोणी बोललं तर, माझ्याकडून भांडण होत नाही आता बाई. तर मोहिनीला बोलावून घ्या तुम्ही, मोहिनी बरोबर करते. अगं तर तिनं आलं नाही तर पाहिजे का आतापर्यंत, म्हणून पाय म्हणून मला गरजच पडली म्हणून यायले, केला म्हणून फोन सासून शेवटी. काही नाही म्हणून का बाई, जाऊ द्या ना, काय आता एवढा लोट घेणं पुरते काय, एखादा फोन करून द्या, येतेच ते. ठीक आहे करतो मग, एखादा फोन करून देतो तिले. हे तर गोष्ट खरीच आहे म्हणा, जिरवू शकते तिची. ठीक आहे मग करतो मी फोन. हे भरभर करून ठेवून दे तू आता डब्बे. आणि वैशाली हे सारे डब्बे कधी तुझ्या खोलीत नेऊन ठेव, कारण हे इथं जर राहिले स्वयंपाक घरात तर याच्यातलं अर्ध सामान आताच लांबते. आता बाई माझ्या खोलीत तर नेत नाही मी, तुमच्या खोलीत नेऊन ठेवून द्या, कारण कसं आहे मला म्हणून माझ्याच खोलीत ठेवलं म्हणून असं होईल ना, ते हेच खाते म्हणून इलेच पाहिजे म्हणून अजून मायावरच आहे, त्याच्यापेक्षा तुम्हीच नेऊन ठेवा. बरं तसं कर, माझ्या खोलीत आणून ठेवतो मग. हो आणून ठेवतो मी, भरतो ना. चाल महिने आता बॅग तर झाली भरून, चला आपल्या घरी, सरलं आपलं इथं दाना पाणी. आता पाहिलं माझ्या नवऱ्याचा एखादा फोन नाही आला, सासूचा एखादा फोन नाही आला का ये म्हणून दिवाळीले. मीच गलती केली ना, सणावाराच्या समोर आली काय म्हणून मायच्या मागं लागून चालली, आणि आता कायचे म्हणते का मला ये म्हणून, आता मला जा लागन तिथे नागगाचं. आता कोणाचा फोन आला पाहू दे बरं. अरे आता बाईचा फोन आहे आता. हॅलो, हा बोला आता बाई, कशा काय आहे, कशी आहे तब्येत गिबे? असं आता मी फोन केला म्हणून विचारून राहिली आहे, कशी आहे तब्येत गिबे? हा कधी येतं घरी, येत नाही का, या नाही लागत का दिवाळी घरी? हा आता बाई मग आई म्हणते आता इच्छीच दिवाळी कर म्हणते, म्हणून मी थांबली होती. भल्ली हुशार आहे हो तू, सोनवारी ह्या घरची होय आणि दिवाळी इच्छी करते काय? पोरगी दिवाळीच्या घरी असते काय माईच्या घरी? हा दिवाळीच्या दिवशी सासू सासऱ्याच्या घरी असते पोरगी. हा चल येऊन जा आजच्या आज. ठीक आहे ना आता बाई, येऊन जातो ना. काय आहे आले तसे मला आता गमून नाही राहिलं, तिथंच गमते. हो ये मग लवकर लवकर या. ते परी आली आहे आणि सुमित आलाय, ते दोघं जण आले इथं आता. असं आली काय परी? ठीक आहे आता निघतोच मी, एखाद्या घंट्यात निघतो, जेवण जेवण करतो ना, येतो मग. हो ये, ठेवतो मग. असं याच्यासाठी बोलावून राहिलं मग मला, नाही तर काय फोन नाही गेला असता माझ्या सासून, पण परी आली ना. पण काही असो, ते आली तर मला एक निमित्त तर झालं सासून फोन केला म्हणून, नाही तर आता मला जायची लय शरम येऊन राहिली होती स्वतःच्या पायानं आली तर. जाऊ दे आता जातो ना, आत्ता निघतो, आत्ता मी माईला सांगतो, पाय हो माझ्या सासूचा फोन आला, चालली मी आता गावाले. परीची काही याच्याकडून जिरण होत नाही, त्याला माहित आहे मोहिनीशिवाय कोणी हे काम करू शकत नाही म्हणून.
मग मोहिनीला वाईट वाईट म्हणता म्हणा, शेवटी मोहिनीच तर कामात पडते तुमच्या. ठीक आहे, चला जातो मग आता. तुम्ही सांगा कमेंटमध्ये, तुम्ही तर मला लय प्रेम देऊन राहिले कमेंटमध्ये, सगळेजण आपापले नावं टाकून राहिले, असेच टाका. मी तुमचं आता उद्या घेऊन बा नाव, आता दिवाळीच्या पर्वावर उद्या तुमचं नाव घेऊन सगळ्याचं, सगळेजण मला कमेंटमध्ये आपापले नाव टाका आणि मोहिनी कशी वाटते तुम्हाला ते सांगा. पण खरोखर सांगा तुम्ही, पोरीचं घर सासरच असते की नाही? आता चालली बा मी सासरी, तुम्ही म्हणत होते ना का मोहिनी सासरीत बरी दिसते, आता चालली मी सासरी. अशाच मोहिनीला की नाही भरभरून प्रेम द्या. आई आई हो, काऊन एवढ्या जोराजोरानं कल्ला करून राहिली, काय म्हणतो, कुठं चालली तू बॅग घेऊन? आई तुला मगानीच तर सांगितलं गावाला जातो म्हटलं मी माझ्या सासूच्या घरी. झालं म्हटलं आता आता दिवाळी आली उद्याची परवाची, तर जातो म्हटलं. मोहिनी खरंच चालली काय तू? पण तुला बोलावलं नाही ना होते ना? बोलावलं आई, फोन आलता माझ्या सासूचा, येऊन जाय म्हणे मोहिनी म्हणे दिवाळीच्या समोर तिथं राहतं काय म्हणे, तिची दिवाळी करतं काय म्हणे, इथं ये म्हणे, ते काम आहे म्हणे, लक्ष्मी पूजनाले घरची लक्ष्मी घरीच पाहिजे म्हणे, अशी म्हणे आई माझी सासू. तर जातो मग मी. अमाय भाई आलता का येईन बाईचा फोन? हा मला तर सांगितलंही नव्हतं, आवाजही नाही दिला जरासा, घरात असं मी काम करून राहिली, माहित नाही तू कुठे होती तर, पण मी बॅगच भरून राहिली होती त्यासाठी, तर तेवढ्यात माझ्या सासूचा फोनच आला, हा येऊन जाय म्हणे, तर मग चालली मी. पाहिजे तू आता घे तब्येतीची काळजी गिळजी, ते सामान काढून ठेवलं मी त्या ह्याच्यातलं बॅगेतलं, आता हे बॅग घेऊन जातो मी. अगं सोडून दिलं असतं तुला त्या बाबानं नेऊन, आता जवळ तर नाही आले. आई आता काय बाबाला त्रास देऊ नको, मीच जातो माझ्या पायानं, जाता येते बोले, काही कोणी काही पकडत नाही का रस्त्यानं, बरोबर जातो मी. बरं पप्पा जाय, काय म्हणतील तुझ्या घरचे, पोरीला एकटंच पाठवून दिलं म्हणून, माय बापाला तेवढं समजलं नाही काय म्हणून. आई काही नाही म्हणत माझ्या घरचे, मी बरोबर सांभाळून घेतो, तू काही एवढं टेन्शन नको घेऊ, चल जातो मग मी. बरं बापा आता जातोच म्हणतं तर मग काय म्हणू तुला आता, जाय मग. आई पाहिजे मग येतो मी, आणि बाबाला सांगून देजो गेली म्हणा मोहिनी घरी. तुला काही काळजी करायची गरज नाही आई, पोरगी तुझ्याच घरी राहील म्हणून, राहत नाही आई मी तुझ्या घरी जास्त दिवस, त्याला प्रेम दिला आई मले. जातो आता मी माझ्या घरी. हो हो मोहिनी सांगतो मी बाबाले, बरोबर जाजो बेटा सांभाळून. हा बाई बरोबर जातो मी, जाय तू आता घरात, बस कर आराम कर, आता तुला टेन्शन नाही जास्त. पहा आता तुम्ही सगळे म्हणत होते ना का सासरीच बरी दिसते मोहिनी, चालली बाई आता मी माय सासरी चालली मी आता. माझ्या आईला आता लय समाधान होऊन राहिलं पोरगी चालली म्हणून, आईला जास्त दिवस आवडत नसते पोरगी राहिलेली. चला मग आता आता तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आणि आवडला असाल तर लाईक कर जा, शेअर कर जा, सबस्क्राईब कर जा, आणि उद्या नक्कीच परीची ना मोहिनीची धमाल पाहिजा. चला मग भेटू आता उद्याच्या व्हिडिओ.